हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? दीपास टेस्टी डिलाईटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता थंडीचे दिवस जसजसे चालू होतात तसतसं नवनवीन भाज्या मार्केटमध्ये यायला चालू होतं. तसं तर भोपळा हा वर्षभर मार्केटमध्ये भेटतो, पण खरा सीझन हा आत्ता थंडीचा असतो की भोपळे अगदी छान मार्केटमध्ये फ्रेश आलेले असतात. तर मी ही अर्धा किलो भोपळा आणलेला आहे आणि आता त्याची आपण मस्त टिफिनसाठी म्हणून अशी सुकी भाजी त्याची रेसिपी बघणार आहोत. तर मी पहिल्यांदा तर तो भोपळा चांगला स्वच्छ धुवून बारीक असा कट करून घेतला आहे, साल काय मी काढली नाही. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 3 चमचे तेल गरम केले आणि 2 तमालपत्र घातलेले आहेत. त्यानंतर घातलेला आहे मोहरी, तर अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हिंग आणि 10-12 चांगले कढीपत्त्याचे पानं घातले. त्याचबरोबर कमीत कमी 20 एक तरी लसूण पाकळ्या असतील, त्या जाडसर कुटलेल्या आहेत, त्याही छान परतवून घेतलेत. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्यामध्येच 1-2 लाल मिरच्या होत्या, त्याही तेलामध्ये घालून घेतलेत. ते छान परतवून मग नंतर आपण चिरलेला भोपळा घातलेला आहे. तर आता सगळ्यात आधी तर तेलावर आपल्याला भोपळा छान असा परतवायचा आहे, म्हणजे त्याचा एक वास असतो तर तो निघून जातो. तर मी हे सगळं जर असं मोठ्या गॅसवरच परतलं आहे, म्हणजे कसं त्याचा एक स्मेल जो असतो भोपळ्याचा वगैरे तर तो निघून जातो. त्यानंतर घालूयात मसाले. तर 1 चमचा मी धनाजिरा पूड घातले, अर्धा चमचा हळद, 1 चमचा सब्जी मसाला घातला आहे, त्यानंतर 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आणि त्यानंतर भरपूर अशी आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. तर अगदी हिरवीगार अशी मस्त मी 2 चमचे तरी कसुरी मेथी घातलेली आहे. त्यानंतर घालूयात चवीपुरतं मीठ. तर मीठ बाकी तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ते मीठ घालून नंतर आपल्याला आता भोपळ्याच्या ज्या फोडी आहेत तर त्या मसाल्यासोबत 1-2 मिनिटसाठी तरी छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. जसं आपण तेलावर जेवढा भोपळा परतवू तसा तो भोपळा लगेच शिजला जातो. त्यानंतर अगदी थोडासा मी गुळाचा खडा घातलेला आहे, तो आहे ऑप्शनल, पण गूळ घातला की भाजीची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी तर नेहमी गूळ घालत असते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर आता गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पाणी वगैरे मी काय घातलेलं नाही आहे, आपल्याला न पाणी घालता फक्त वाफेवर ही भाजी शिजवायची आहे. पातळ पातळ काप केलेले आहेत, त्यामुळं भोपळा शिजायला काही फारसा वेळ लागत नाही. तर आता 1-2 मिनटं वाफ देऊन मी झाकण काढून परत एकदा ते छान असं परतवून एकजीव करून घेतली आहे भाजी. तर असंच मधून अधून हलवत हलवत आणि त्यावर झाकण ठेवत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर त्यानंतर घालूयात हा खोबऱ्याचा किस. तर हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचा किस घातला तरी चालेल. तर किस घालून तोही छान असा भाजीसोबत परतवून घेतला आहे. आणि आता परत एकदा आपल्याला भाजीवर झाकण ठेवायचं आहे. तर मीठ वगैरे आपण घालतो त्यामध्ये तर त्याला सुटतं पाणी. तर आता ती भाजी परतवत बघू शकता तुम्ही, अगदी नॉर्मल असं त्या मिठाचंच याला भाजीला पाणी सुटायला लागले आणि आपली भाजी छान अशी शिजली गेली आहे. तर परत एकदा मी ती छान अशी एकजीव करून मिक्स करून घेणार आहे आणि फायनली आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तर मी आता ती बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही चपाती, फुलके किंवा भाकरीसोबतही अगदी छान लागते. तर टिफिनसाठी म्हणून खूप छान अशी रेसिपी आहे, लहान मुलांनाही आवडेल. आणि मसाल्याचा फार काही यूज केलेला नाही आहे, अगदी मोजक्या म्हणजे साहित्यामध्ये बनवलेली आहे, फार काही वाटलेले मसाले वगैरे घातले नाहीत. आणि वरूनही थोडंसं किसलेलं खोबरं घातलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून गार्निशिंग करून आपण ही भाजी सर्व केलेली आहे. तर अगदी साधी सिंपल आणि कमीत कमी वेळात तयार होणारी रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा माझ्या या पद्धतीनं भोपळ्याची भाजी. तर तसेच मी बनवलेली ही भोपळ्याची भाजी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.